शाबास! बाप आणि लेकीचा सामना. बाप रे बाप, जबरदस्त लढत चालू आहे. बाप लेकीची बघा पुढे पोहोचतोय बाप आणि पाठीमागे लेकीची लढत आहे.
या हळ्या ऐकण्यासाठी तब्बल चार ते पाच वर्ष मेहनत घेतली, पण आमच्याकडे जिद्द होती, खरा नाद होता, म्हणून ते करून दाखवलंच. छत्रपती थोरले शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा आणि श्वान परंपरा जपण्यासाठी केलेला हा अट्टहास. मागील काही वर्षापासून सोशल मीडियाद्वारे झालेला प्रचार, इथली बाहेरील राज्यातील, बाहेरील देशातील पिल्लांसाठी वाढती मागणी, तसेच शेतघर बंगला राखण्यासाठी असा चालू असलेला चुकीचा प्रचार, त्यात पंतप्रधानांचं भाषण, नंतर आलेलं लॉकडाऊन याद्वारे अजूनच भर पडली. या वाढत्या मागणीमुळे निव्वळ विक्रीसाठी चालू असलेलं अनैतिक ब्रीडिंग, त्यामुळे होत असलेलं संकरीकरण, त्यामुळे या श्वानांचं मूळ स्वरूप, कार्यक्षमता आणि आरोग्य दिवसेंदिवस संपत चाललेली डोळ्यापुढे दिसत असली ती आम्ही कुठेतरी पाहू शकत नव्हतो. त्यावर उपाय काय, तर ज्याप्रमाणे की बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून खिलारचा विकास झाला, त्याचप्रमाणे हा नाद, ही परंपरा असाच राहिला पाहिजे, टिकला पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. मग त्यातूनच कल्पना सुचली या श्वानांची शर्यत घेण्याची, तेही मूळ शिकार स्वरूपात म्हणजेच ल्युअर कोर्सिंगच्या माध्यमातून. जुनाच खेळ नव्या थाटात चालू करायचं हे आमच्या डोक्यात आलं आणि आम्ही त्या दृष्टीनं पावलं उचलाय चालू केली. आणि मुहूर्त ठरला अकरा मे, मौजे दर्जाई, तालुका खटाव, जिल्हा सातारा. निलेश पवार फौजी यांच्या सहकार्याने संपन्न झालं ते भारतातील पहिलं वहिलं ल्युअर कोर्सिंग म्हणजे स्वदेशी श्वान शर्यत मैदान.
अ, नमस्कार. आज अकरा मे दोन हजार पंचवीस आपण आज अ, दर्जाई, जिल्हा सातारा इथं ल्युअर कोर्सिंगचं भारतातलं व महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आपण इथं घेतलेलं आहे. अ, बरेचसे श्वान आलेले आहेत आणि ल्युअर कोर्सिंग म्हणजे भुरळ शर्यत अ, म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला ल्युअर कोर्सिंग म्हणतात. ही साडेपाचशे मीटरचा रेस असतो, साडेपाचशे मीटरचा ट्रॅक असतो. ह्याच्यात आपण आठ टर्न्स म्हणजे आठ अ, मोडण्या टाकतो आणि मोडण्यांना हे करत कुत्रे कशा पूर्ण सर्किट कंप्लीट करतात त्याच्यानुसार आपण त्यांना पॉईंट्स देऊन त्याच्यात विजेता ठरवला जातो. आणि हा हे मेन प्रयत्न आपण याच्यासाठी केला आहे की आपल्या ज्या अ, स्वदेशी ज्या जाती आहेत पश्मी व कारवान, ह्या जातींचं व्यवस्थित संगोपन व्हावं व ह्यांचे जे मूळ गुण आहेत शिकारीचे ते टिकून राहावे, ह्या मेन कारणासाठी आपण हे सगळं आयोजन केलेलं आहे.
सुटलाय फेरा पहिला, लढत चालू आहे बघा. मस्तानी विरुद्ध पिढीबार. शाबास. आट्या आणि तटीच्या लढती चालू. लढत चालू झाली बघा. चला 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 चला. पिवळं जॅकेट किरकिर, पांढरं जॅकेट खुडबावकर. लढत चालू आहे दोघांच्या. हे लवचिकतेचा खेळा मी मगाचपासून सांगतोय. इथं पुढे असतील आणि म्हणणं कट्ट मारून आणि जितका जास्त लवचिकता ठेवाल त्याच्या पारड्यात निकाल जाणार आहे. याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणाला कोण पासा पलटवणार? चिंट्या उभा आहे खुडबावचा काळ्या पांढऱ्या जॅकेटमध्ये जर्सी नंबर सिक्स आणि पिवळ्या जॅकेटमध्ये एरंडोलीचा बच्चन जर्सी नंबर पाच सुटला. ईशान आहे तीच पळते. एकटंच लागले माग, हे कट मारलाय मधनं बघा, लक्ष ठेवा. तो चांगला बघा तो आत्ताची पिवळ्यानं शेवटच्या क्षणाला पासा पलटवला.
ऑर्गनाईज केलं आहे सर्वांनी, बरी छान गोष्ट केली आहे, कारण बरीचशी लोकं आली आहेत वेगवेगळ्या ठिकाणापासून. इंटरेस्ट दाखवला आपल्या इंडियन ब्रीडसाठी, कारवान पश्मी यांच्यासाठी. ज्यांनी ऑर्गनाईज केलं त्यांना व्हेरी थँकफुल, कारण हे खूप आवश्यकतेचं आहे. आणि माझी हेच असे विनंती आहे की सगळ्यांनी अशीच आपली इंडियन ब्रीड पाळावी, त्याला अजून एन्करेज करावं. आणि ह्याच्या पुढे बघू ह्याच्यात कसं लुअर कोर्सिंगपासून जे डेव्हलप होणार आहेत कुत्रे, म्हणजे जे शो कॅटेगरी जी आहे म्हणजे त्याच्यापैकी छान कुत्री काढायला पाहिजे ह्याच्यावरून. आता आणि थँकफुल ऑल्सो निखिल राजेश स्वतः तुम्ही आम्ही हे प्रमोट जे करताय सगळ्यांसाठी, जी इन्फॉर्मेशन लो म्हणजे इवन ज्यांच्याकडे माहिती नाही आहे जास्त त्यांच्याकडे ही माहिती पण पसरायला पाहिजे, ज्यांना इंडियन ब्रीडची काय नॉलेज नाही आहे. बस, thank you.
अ, नमस्कार, मी निहार महेंद्र निकाळजे, मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा मी विद्यार्थी आहे. मी म्हणजे इथे यासाठी आलो की आपल्या कारवान आणि पश्मी या जातीचे जे तुम्ही म्हणजे तुमच्या यूट्यूबद्वारे तुम्ही जी इन्फॉर्मेशन तुम्ही जी देता सगळ्यांना, तर ती मला कुठेतरी वाटतं की बाबा की आपल्या इंडियन जातीनु जातीविद्ये जातीबद्दल थोडं कुणीतरी काहीतरी सांगितलं पाहिजे. तर तुम्ही ते जरा चांगलं मार्गदर्शन करता आणि लोकांना माहिती पुरवता, तर ते त्यासाठी तुम तुमचा आभारी आहे मी. आणि हे तुम्ही लाईक मला असं वाटतं की तुम्ही हे सगळं करत राहावं की लोकांना माहिती पोचली पाहिजे की जे जे लोक मुंबईमध्ये राहतात, नागपूरमध्ये राहतात, जे सिटीमध्ये राहतात मेन, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे की आपले जे भारतीय श्वान आहेत ते पण म्हणजे कुठल्या ग्रेहाऊंडविषयी लाईक ग्रेहाऊंडनुसार नाही नाहीतर असे जे विदेशी कुत्रे आहेत त्यांच्या त्यांच्या तुलनेनुसार कुठेही कमी नाही आहेत. तर ते तुम्ही तुमच्या यूट्यूबच्याद्वारे जी माहिती प्रोव्हाइड करताय ती मला तरी वाटतं ती खूप लाईक मोठं काम करताय तुम्ही ते, आणि ते तुम्ही करत राहावं.
इम्पॉर्टंट.
Thank you.
शाबास. बाप आणि लेकीचा सामना. बाप रे बाप, जबरदस्त लढत चालू. बाप लेकीची बघा पुढे पोहोचतोय बाप, पण पाठीमागे लेकीची लढत आहे. आज मुंड्या लवचिकता ठेवत त्याचा केलाय. नरानं रान रुसलेला आहे मागाच्या, पण शेवटच्या क्षणाला काय होतंय सांगता येत नाही. कारण अशी आणि तटीचा संग्राम निकाल. बिर्ला ग्रुप अकलूजकरांच्या वतीनं ज्या लेकीनं आपल्या बापाला टक्कर दिली त्या पंढरपूरकरांच्या कस्तुरीला बिर्ला ग्रुप अंतर्गत बक्षीस आहे. कुठला फेरा तीन नंबरचा टॉनी विरुद्ध राधा. शाबास. तोंडात घास गेला बघा. पांढऱ्यानं नेट निभार लावले पण कंट्रोल होईना मोडणी त्याला बघा. कुठला कुठला पहिला सेमी फायनल पश्चिमीचा मस्तानी विरुद्ध बबली. बबली की मस्तानी, बबली की मस्तानी, मस्तानी की बबली. लढत चालू आहे. मोडणीचा खेळा, लवचिकतेचा खेळ, अतितटीचा सामना. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? शेवटपर्यंत टाप ठेवलाय बघा इकडं. निकाल सुटते बघा. कारवांचा तिसऱ्या नंबरासाठी लढत चालू होते. हो, काय झालं काय माहिती. दोघात लढत, टाक्या टाकीची लढत, दोघात तिघात लढत. एक मधनच आला पण काले हम किसी से कम नहीं, हम काले हे ते का हुआ दिलवाले हे. अशी पंढरपूरची कस्तुरी शेवटपर्यंत टाप. कुठला बच्चन? सचिन मुळे एरंडोलीचा बच्चन त्याचं नाव आहे.
सावध जवळ गावत नाही तोपर्यंत आपण पाठलाग सोडायचा नाही. पश्चिमी कारवार कुठलं शिकायचं, बरं कितीही मोडण्या घेऊ आणि कितीही वाकड तिकडे पळू, पण लक्ष गाठायचं. ध्येय आणि धमाक कारवान पश्चिमीत आहे.
एक नंबर नाद ते नाद आणि एक नंबर वाटतं. ज्यांना शिकार बंद झाल्यामुळे त्यांना खेळता येत नाही, ते लोक इथं पाहून त्यांनी अवश्य जोपासावा.
फायनल सुटतोय कारवानचा, जबरदस्त लढत आहे. काळा लखन आणि तांबडी राधा. शेवट लांब बुंडीला गेला बघा लखन. बाप रे बाप, किती लखन बाहुल्याला चिटकून फायनल सुटला पश्चिमीचा. खुडबाईची बबली निरंजनीचा बच्चा गड गाकड दिप्पाड बच्चन आहे आणि कानाला मेहंदी लावलेली बबली बघा चिटकून चालली आहे. बाहुल्याला चिटकून बबलीचा करा रिबाना आणि तिथंच मुठी घेऊन फसवायचा प्रयत्न. ह्या नादाला लागणार आणि भुरळ लागणार त्यांना ह्या नादाची. वन्य प्राण्यांचं संरक्षण करायचा हा प्रयत्न आहे. जी शिकारीकडे दिवस रात्र घालून आमच्या वस्तासारखी मंडळी, त्यांना दिवस कळणार रात कळणार. ती माणसं या खेळाकडे आली पाहिजे आणि त्यांना भुरळ लागली पाहिजे या नादाची. वस्ताद थांबायचे कुठं? लवचिकतेचा खेळ आहे ह्यो. महाराष्ट्राचा अस्सल ब्रीड कारवान पश्मीचा थरार. आपला ब्रीड वाढलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, यासाठी कारवान पश्मी संघटना आणि कारवान पश्मी मैदानाचे आयोजक मेजर निलेश पवार सरदाईकरांनी ही स्वदेशी श्वान शर्यत आज आयोजित केली. पश्मीकडे चांगलं.
आदरणीय निलेश दादा, तीन वर्षापूर्वी झालेलं श्वान प्रदर्शन आणि आता ही पहिली स्वदेशी श्वान शर्यत, अशा निस्वार्थ व्यक्तींमुळेच हे श्वान क्षेत्र, हा नाद टिकून आहे आणि हेच या का श्वानांचं खरं संवर्धन. ही शर्यत आयोजित केल्याबद्दल निलेश दादांचे मनापासून आभार. नाहीतर आता पेपरलाही खोट्या बातम्या, चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या येऊ लागल्या आहेत. आता गरज आहे ते या शर्यती अशाच आयोजित करण्याची, त्यासाठी आयोजक संयोजक पुढे येण्याची, तरच या श्वानांचं खरं संवर्धन होईल.
काळ्या पांढऱ्या जॅकेटमध्ये जर्सी नंबर सिक्स आणि पिवळ्या जॅकेटमध्ये एरंडोलीचा बच्चन जर्सी नंबर पाच.
धन्यवाद.